चला तर बघूया शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाच्या सर्वात महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात प्रथम बातमी, खरीपातील पिकांचे नुकसान, पीक विमा मिळणार कधी? अडगाव बुद्रुक पीक विमा नुकसान भरपाई त्वरित द्या, अन्यथा आंदोलन. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदानाची प्रतीक्षा. तत्कालीन महाविकास आघाडी सरकारने महात्मा फुले karjmukti योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 2 लाख रुपयांपर्यंत सरसकट कर्जमाफी जाहीर केली. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकरी सन्मान धन योजनेत 2 कोटी शेतकऱ्यांकडून कर्ज वसुली, 15,000 संशयित शेतकऱ्यांना सुधारित अहवाल यंत्रणेच्या दरबारी. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 63,000वर शेतकरी सावकारी कर्जाच्या पाशात, नापिकीने संकट, 68 कोटींचे कर्ज, अवैध सावकारी पटीत. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. साहेब, नुकसानीचे सर्वे होऊन 1.5 महिना झाला, पीक विमा काही मिळेना. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. रेशन कार्डाचे प्रकार किती, कोणाला मिळते? अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत शासनाकडून देण्यात येणाऱ्या मोफत अन्नधान्य योजनेमध्ये 4 वर्गांना स्वस्त धान्य दुकानातून पुरवठा करण्यात येतो. यासाठी दारिद्र्य रेषेखालील नागरिकांसाठी पिवळे रेशन कार्ड देण्यात येते. तसेच सामान्य कुटुंबांसाठी केशरी व ज्यांचे उत्पन्न जास्त आहे अशा नागरिकांसाठी पांढरे रेशन कार्ड देण्यात येते. तसेच शेतकरी कुटुंबांना APL card सुद्धा देण्यात येते. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. CCIच्या कापूस खरेदीला ऑनलाईन पीक पेराचा अडथळा, रब्बी हंगामात तरी शेतकऱ्यांची अडवणूक करू नये, शेतकरी संतप्त. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. सोयाबीनचे दर पडल्याने शेतकरी हतबल, किनगाव जट्टू परिसरात चित्र, लागवडीचा खर्चही निघेना. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी.